नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं श्रेयास वर्ल्डमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज व्हिडिओ बनवायचं विशेष कारण असं होतं की मला तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगायची आहे. म्हणजे देव ना करो कधी अशी गोष्ट तुमच्यासोबत घडो जी गोष्ट माझ्यासोबत घडली. तर आज मला ते योग्य वाटलं की मला तुम्हाला ते सर्वांसोबत शेअर करावं असं वाटलं, म्हणून तुमच्या सर्वांशी मी आज या बाबतीत थोडी चर्चा करणार आहे. तर प्लीज व्हिडिओ स्किप करू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, कारण ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. आणि आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये म्हणजे अशा प्रकारचे इन्सिडन्स प्रत्येकासोबत घडतात. जे माझ्यासोबत घडलं ते तुमच्यासोबतही घडू शकतं. कारण जो कोणी आपल्या म्हणजे या करिअर बनवायच्या प्रवासामध्ये जर नुकतीच सुरुवात करत असेल आणि त्याला जर अशा प्रकारचा अनुभव आला तर तो किती वाईट आहे प्रत्येकासाठी ते आपण समजूच शकतो, नाही का? तर म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण पुढे मी जे काही सांगणार आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि प्लीज तुम्ही ते ध्यानपूर्वक ऐका आणि ही माहिती जितकं होईल तितक्या लोकांना ती शेअर करा, एवढीच मी तुम्हाला विनंती करेन. तर मंडळी, असं आहे की माझं एक फेसबुक पेज आहे आणि त्या फेसबुक पेजचं नाव आहे श्रेया परब ट्वेंटी नाईन. तर या श्रेया परब ट्वेंटी नाईनच्या नावाने मी माझं फेसबुक चॅनल ओपन केलं आणि त्याच्यावरती माझे डेली फोटोज आणि माझे जे काही रील्स, शॉर्ट्स जे काही असतं ते सगळं मी त्याच्यावर पोस्ट करायचे डेली. असं करून करून माझी फॅमिली बनली होती, फेसबुक फॅमिली बनली होती सिक्स पॉईंट नाईन के इतकी माझी फ फॅमिली बनली होती, ज्याच्यासाठी मला रायझिंग क्रिएटर वगैरेचे बॅचसुद्धा मिळाले होते आणि माझे अचिव्हमेंट्सही सगळे चांगले झाले होते, ज्याच्यामध्ये माझा भरपूर डेटा होता. म्हणजे सांगताना मला वाईट तर वाटतंच आहे,
क्यों, क्या हुई?
पण काय करू ना, स्वतःच्या पायावर आपण धोंडा मारला असं जे म्हणतो ना, तशा प्रकारे काही गत झाली आहे ती माझी झाली आहे.
ना ना, ऐसा गलत काम ना करना जी.
सिरियसली, कारण मला खरंच या गोष्टीची आयडिया नव्हती की अशा प्रकारचा स्कॅम माझ्यासोबत होऊ शकतो आणि मी त्या गोष्टीला बळी पडले. हे खरंच खूप वाईट गोष्ट आहे माझ्यासाठी.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
तर ही जी गोष्ट माझ्यासोबत घडली ही ॲक्चुअली चार तारीखला घडली, चार फेब्रुवारीला. म्हणजे मला असंच अ, मी पोस्टिंगच करत होते आणि मला चार तारखेला अ, एक नोटिफिकेशन आलं एका व्हेरिफाईड अ, वेबसाईट थ्रूच मला नोटिफिकेशनची लिंक आली, की तुम्हाला ना अ, आम्ही अ, व्हेरिफाईड फ्री व्हेरिफाईड बॅच देत आहोत अ, ब्लू टिकचं. ठीक आहे. जे आम्ही अशा सर्टन क्रिएटर्सला देत आहोत जे डेली पोस्टिंग करतात आणि मला वाटलं, की चल आता माझे म्हणजे एवढे सबस्क्राईब, कारण या गोष्टीची मला काहीच आयडिया नाही. कसं होतं, काय होतं, काहीच नाही. जे काही पण मी आजपर्यंत जे शिकले आहे, ते सर्व यूट्यूब चॅनल बघूनच शिकलेली आहे. मला कोणी सांगणारं, हे करणारं असं नव्हतं. त्यामुळे माझी मी स्वतःच शिकलेली आहे.
क्या बात है.
त्यामुळे अ, मला असं वाटलं असेल, की मे बी असं होऊ शकतं हां, मे बी, की मला असं अ, आलं असेल नोटिफिकेशन, कारण जसं-जसं तुम्ही तुमची ग्रोथ करत जाता तसं-तसं तुम्हाला एक-एक, एक-एक नवीन-नवीन गोष्टी कळत जातात, की याच्यामध्ये असं अच्छा असं असतं, तसं असतं वगैरे, वगैरे. तर मला तसं नोटिफिकेशन आलं म्हणून मी चेक केलं. चेक केलं तर त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं होतं, की एक असा व्हिडिओ दिला होता त्यांनी फॉर्मॅटसाठी, की तुम्हाला कसं घ्यायचं आहे, तुम्हाला कसं जायचं आहे आणि तुमच्या तुमच्या पेजबुक तुमच्या पेजचा जो युजर आयडी पासवर्ड आहे तो तुम्हाला कसा घ्यायचा आहे आणि तसा डेटा तुम्हाला इथे सिलेक्ट कसा करायचा आहे, सबमिट कसा करायचा आहे. तर ते सगळी माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिली होती आणि मी ती सायमल्टेनियसली चेक केली. पण अ, म्हणजे मला असं कुठे असं जराही क्लिक नाही झालं, की मला हे आता मला कोणाला तरी विचारावं लागेल, की मी असं करू का? किंवा काय? आता विचारणार कोणाला? कोण सांगणार ना मला? कारण कोणाला काहीच माहिती नाहीये या फील्डमधलं. तर अ, म्हणून मी म्हटलं, चल हेच तर आहे, काय होणार आहे ना? आणखीन जास्त कायच होऊ शकतं ना? तर आपण बघूया. पण ते म्हणतात ना, जर आपली वेळच खराब आली तर मग काहीही होऊ शकतं. तर तशा पद्धतीची गोष्ट माझ्यासोबत झाली आणि मी ते सगळे डिटेल्स फिलअप केले आणि ते सबमिट केलं. बरं, त्यांनी असं मेन्शनही केलं होतं, की तुम्हाला Facebookकडनं तुमच्या व्हेरिफाईड अ, ईमेल ॲड्रेसवरती सगळं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला तुमचा बॅज मिळेल वगैरे असं तसं सगळं मेन्शन केलं होतं. म्हणजे जर तुम्ही ते वाचलं असतं ना, ॲक्चुअली मी त्याचे अ, स्क्रीनशॉट काढला होता. अ, पण झालं असं, की माझ्या फोनमध्ये ना खूप डेटा साठला होता. ज्याच्यामुळे जसं आपल्याला डेटा साठल्यानंतर अ, अ, Googleकडनं मेसेज येत राहतो, की तुमचा स्टोरेज फुल झालाय, फुल झालाय, खाली करा, खाली करा. तर अ, मी ते तसले रँडम सगळे फोटोज वगैरे सिलेक्ट केले आणि ते डिलीट केले.
Women.
तिथे माझी चूक झाली आणि माझ्या ते क्लिक झालं नाही, की पुढे असं काही घडणार असेल. माझ्याकडे पुढे असं काहीतरी वाढून ठेवलं होतं माझ्यासाठी. हे मला अजिबात याची आयडिया नव्हती आणि ती एक मिस्टेक झाली माझ्याकडनं. आणि तसं मी नंतर ते सगळं झाल्याच्यानंतर दोन दिवसांनी अं, दोन दिवसांनी मला वाटतं सहा तारखेला सहा तारखेला ना मला माझ्या अकाउंटवरती, तुम्ही बघू शकता इथे माझं पेज, या पेजवरती तुम्ही माझे फॉलोअर्सही चेक करू शकता की six point nine K followers आहेत इथे माझे. तर अ, सहा तारखेला मला माझ्या अकाउंटवरती, माझ्या फेसबुक पेजच्या अकाउंटवरती एक वेगळाच व्हिडिओ बघायला मिळाला, ज्याची भाषा काही वेगळीच, बंगाली-बिंगाली भाषेमध्ये कसली वेगळीच भाषा होती, मला माहीतच नाही. आणि मी बघतच राहिली, म्हटलं हे काय झालं माझ्याकडनं? ओ गॉड! त्याच्यानंतर माझं डोकं कंप्लीटली ब्लँक झालं आणि मला कळलं की ओ, म्हणजे मी ज्या लिंकवर क्लिक केलं ती एक चुकीची लिंक होती, ज्यामुळे हॅकर्सने माझं अकाउंट हॅक केलं.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो।
आणि त्याने म्हणजे सहा तारखेला जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तेव्हा त्याचा तो पहिला व्हिडिओ आला होता आणि तोपर्यंत मला ॲक्सेस होतं माझ्या अकाउंटचं की मी फॉलोअर्स माझे बघू शकत होते, काय होतं ते सगळं करू शकत होते. पण कुठचेही त्याचा व्हिडिओ मी डिलीट करू शकत नव्हते, कारण तोपर्यंत त्याने माझ्या अकाउंटवरती फुल कंट्रोल घेतला होता. आणि माझं डोकं चालत नव्हतं, मी काय करू, कसं करू, खरंच मला काही कळत नव्हतं. पण अ, मी अ, नंतर खूप शोधलं, खूप व्हिडिओज सर्च केले, तर अ, काय करावं, काय नाही करावं आणि कुठून कसं जायला पाहिजे तसंही केलं. मग नंतर अ, मेटाचंच एक बिझनेस अकाउंट असतं, त्याच्यामध्ये मी गेली, ते सगळं चेक केलं. ते चेक केल्यानंतर मी तिथे लॉग इन केलं आणि तिथे लॉग इन केल्यानंतर तुम्ही बघू शकता की मला माझ्या अकाउंटमध्येच दोन जणांची नावं दिसली, ज्या दोन माणसांनी माझं अकाउंटचा फुल ताबा मिळवला होता, माझ्या अकाउंटचा फुल ताबा मिळवला होता आणि त्यांच्याकडे सगळं म्हणजे माझं फेसबुक पेज हँडल करण्याइतपत त्यांनी सगळं हे केलं होतं. तुम्ही हे बघू शकता माझ्या साईड स्क्रीनला, तुम्ही इथे बघू शकता बाजूला की ते त्या दोघांची नावं बघू शकता. मग मी सायमल्टेनियसली ते लगेच डिलीट केलं, की मला असं वाटलं की मी जर हे डिलीट केलं तर मला कदाचित माझं अकाउंट परत मिळेल वगैरे काय, एक होप असते ना माणसाला. मग मी तसं हे केलं आणि ते डिलीट करून टाकली
बहुत ही सुंदर तरीके से आपने खेला।
त्यांची नावं. आणि त्याच्यानंतर मग बरीचशी सर्च केलं, शोधलं.
आणि मग त्या शोधाशोधीमधून मग एका टेक्निशियनशी माझं बोलणं झालं आणि त्याच्यानंतर मग अ, त्यांनीही मला खूप मदत केली. त्यांचं नाव आहे आनंद विश्वकर्मा. त्यांनी मला खूप मदत केली त्या ह्याच्यासाठी. त्यांनी माझी क्वेरीही रेज केली आणि अ, त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ही क्वेरी आपण रेज तर करतो आहोत, पण अ, त्याचा रिव्हर्ट अ, Facebookकडनंच तुम्हाला येईल. पण मला अद्याप तर रे त्याचा रिव्हर्ट आलेला नाही आहे. तर मी आनंद विश्वकर्मा सरांचंही खूप आभारी आहे की ज्यांनी मला या क्वेरीसाठी, या इश्यूसाठी मदत केली. पण माझा इश्यू सॉल्व्ह झाला नाही. आणि नेमकं आज म्हणजे आज तारीख आहे अ, पंधरा फेब्रुवारी, बरोबर? आज पंधरा फेब्रुवारी आहे. आज जेव्हा मी बघते आहे तर अ, त्याने कम्प्लीटली माझे म्हणजे माझ्या प्रोफाईलमधनं माझा फोटो वगैरे सगळं डिलीट केलं त्याने आणि त्याने त्याचा एक नवीन प्रोफाईल त्याने तिथे लावला आहे. तिथे लावला आहे. तुम्ही हे बाजूला बघू शकता की त्याने त्याचा प्रोफाईल कसा लावलेला आहे. त्याने त्याच्या चॅनलला काहीतरी नाव दिलंय, A I comedian zero four something something असं काहीतरी नाव दिलंय त्याने. आणि आता त्याने पूर्णपणे माझं जे अकाउंट होतं ते त्याच्या ताब्यामध्ये घेतलंय. माझे फॉलोअर्स सगळे त्याने घेतले. असे फुकट मिळालेले फॉलोअर्स तो किती दिवसच हे करेल ना. माझे सगळे फॉलोअर्स तर मराठी आहेत, बरोबर ना? कारण मी मराठी किंवा हिंदी असे रील्स अँड शॉर्ट्स वगैरे टाकते. त्यामुळे माझी जी ऑडियन्स आहे ती मराठी ऑडियन्स आहे आणि त्यालाही याची आंडू-गोंडू थंडा पाणी ही लँग्वेज ह्याला त्या लोकांना काय कळणार आहे? तर बट ऑब्व्हियस ते तर बघणारच नाही. एवढा तर कॉमन सेन्स त्याला पाहिजे ना मूर्खाला. हं. अकाउंट म्हणजे त्याच्यामध्ये कुवत नाही, त्याच्यामध्ये स्वतःची ॲबिलिटी नाही आणि त्याने दुसऱ्याचं अकाउंट हॅक केलं, दुसऱ्याचे फॉलोअर्स घेतले, पण त्याला हे त्याला एवढी साधी अक्कल नाहीये की दुसऱ्याचे फॉलोअर्स घेऊन घेऊन मी किती दिवस घेणार आणि ते लोकं माझ्या ह्याच्यामध्ये काय बघणार, बरोबर ना? तू कसेही व्हिडिओ बनव, घाणेरडे बनव, नाही तर अजून काय बनव, कसेही बनव, पण आपण स्वतः जेव्हा एक स्टँडर्ड ऑडियन्स बनवतो तेव्हा त्यांना माहिती असतं की हिच्या रील्समध्ये किंवा हिच्या व्हिडिओजमध्ये जे काही आहे ते व्हॅलिड आहे, योग्य आहे, म्हणूनच लोकं त्याला लाईक करतात, कमेंट करतात, शेअर करतात, अप्रिशिएट करतात, असं मला वाटतं. तुम्ही दुसऱ्याचं चोरणार, हे फुकटे, दुसऱ्याची गोष्ट चोरणार आणि नंतर मग ती चोरून ते स्वतःचा टेंबा मिरवणार आणि स्वतःचं अकाउंट ग्रो करणार, तर त्याला ग्रो करणं असं म्हणत नाही.
ले जाने की बात तो भूल जाओ, अगर तुमने गलती से उसे कहीं देख भी लिया तो हम तुम्हें ऐसी मौत मारेंगे, तुम्हारी आने वाली नस्लों की नींद भी उस मौत के खौफ से उड़ जाएगी।
माणसाला जर स्वतःमध्ये काही करण्याची कुवत असेल ना, तर त्याने स्वतःच्या हिमतीवर करावं असं माझं तरी मत आहे. फुकट इकडून तिकडून हे करून नाही. बरोबर ना? त्याने माझं अकाउंट हॅक केलं, त्याने माझे फॉलोअर्स घेतले, घेऊ देत. पण मी नवीन जिद्दीने एक चांगलं नवीन अकाउंट बनवून त्याहीपेक्षा जास्त फॉलोअर्स बनवेन एवढी जिद्द माझ्यामध्ये आहे.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो।
आणि ते मी करणार, नक्की करणार. पण माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही चुकून सुद्धा अशा गोष्टींना बळी पडू नका ज्या गोष्टीला मी बळी पडले. जी गोष्ट माझ्याकडनं चुकली, तुम्ही जर नवीन यूट्यूबर असाल किंवा नवीन कॉन्टेंट क्रिएटर असाल आणि तुम्ही तुमच्या चॅनलची, तुमच्या पेजची ग्रोथ करत असाल आणि जर तुम्हाला अशा प्रकारचे नोटिफिकेशन्स आले तर कृपा करून अशा स्कॅमला बळी पडू नका प्लीज.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
अजिबात कुठच्याही लिंकवरती क्लिक करू नका, त्यांना कुठचीही माहिती देऊ नका की जेणेकरून ते तुमचं अकाउंटच हॅक करून टाकतील. खरंच म्हणजे मी कायच सांगू, देव त्याला सद्बुद्धी देवोत. आणि जो तो विचार करतोय की हिचे मी सहा हजार फॉलोअर्स घेऊन तिथून पुढे मी माझ्या अकाउंटची वाटचाल करेन, तर ते तसं होणार नाही. कारण तू दुसऱ्याचं कोणाचं तरी फुकटचं घेतलंयस ना, तर तुला ते नक्कीच पचणार नाहीये, नक्कीच पचणार नाहीये. तुझ्या पोटात गुडगुड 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 होईल, पण तुझा ग्रोथ हा होणारच नाही खरंच. तर मंडळी, मी फक्त एवढंच सांगेन तुम्हाला की असल्या कुठच्याही प्रकारच्या गोष्टींना तुम्ही बळी पडू नका. जर तुम्हाला ही माहिती योग्य वाटली असेल, म्हणजे तुम्हाला जर वाटलं असेल की खरंच माझ्याबरोबर जी गोष्ट झाली आहे ती चुकीची झाली आहे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि त्यांनाही याच्यातून काहीतरी शिकायला मिळेल, हाच माझा हेतू आहे. की जी गोष्ट मी केली आहे ती तुम्ही करू नका, तुम्ही सतर्क राहा. आणि इथून पुढे मी तर सतर्क झालीच आहे, पण तुम्ही माझ्या व्हिडिओतून शिकून अजून सतर्क व्हा आणि तुमचे जे काही कॉन्टेंट तुम्ही बनवता, जे काही व्हिडिओज तुम्ही बनवता त्याच्यामध्ये देव तुम्हाला खूप भरभराट देव, खूप यश देव, हीच माझी विनंती आहे. जर तुम्हाला हा जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला जर काही सुचत असेल तर प्लीज मला सुचवा.
आणि माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की बिचाऱ्या दुसऱ्या कोणाचंही असं नुकसान होता कामा नये जे माझं झालंय. तोपर्यंत चला आता मी तुमची रजा घेते आणि नंतर आपण लगेचच भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.